गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या अगस्त्य ऋषींच्या पावनभूमीमध्ये अतिशय मंगलमय वातावरणामध्ये माऊली हॉटेलच्या उद्घाटनाच्या उपस्थित मान्यवर, कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक, स्टेजवरील उपस्थित मान्यवर, कोणाचा नामोल्लेख न करता खुर्चीवर बसलेले सगळे माता पिता बंधू भगिनीनो, अन्न वस्त्र निवारा ह्या जरी तीन माणसाच्या मूलभूत गरजा असल्या, अन्न वस्त्र आणि निवारा, तर ह्या जगामध्ये अन्न वस्त्र निवारा ह्या तिन्ही गरजा जरी इसेन्शियल असल्या, आवश्यक असल्या, तर जीवनामध्ये चांगलं आयुष्य वाढवायचं असेल तर आजच्या कार्यक्रमाचं एक नवीन वैशिष्ट्य असं आहे की वारकरी माणूस हॉटेलामध्ये घुसला कसा? माऊली हॉटेलना तर संत सेवक पदवी आहे आणि संत सेवक माणसाने हॉटेल काढलं, पण ते त्याच्यात एक मुद्दा ओके झाला की त्याला नाव माऊली दिल्यामुळं सगळं काम ओके झालं. कारण हॉटेलला नाव माऊली दिल्यामुळं माऊली या शब्दाचा अर्थच असा झाला की तिथं कोणी या. आज आमचा भाऊंचा मगाशी आमचा विषय झाला, आजच्या माणसाचं आयुष्य कमी होण्याचं कारण काय? हॉटेल अनेक आहेत, पण शाकाहारी हॉटेलची गरज काय? Hotel exact need behind it, त्याची काय गरज आहे? तर त्याची एकमेव गरज अशी आहे, भांडकोले डॉक्टर इथं आहेत, हॉटेलही इथं आहे, म्हणजे दवाखानाही आहे, जेवणही आहे. डॉक्टर साहेबांनी कबूल करावं, सध्या पेशंटची संख्या तुमच्या मागडे 4 लोकांची जास्त आहे. पहिलं म्हणजे कॅन्सर, दुसरं म्हणजे पॅरालिसिस, तिसरं म्हणजे अटॅक आणि चौथं म्हणजे ब्रेन ट्युमर. या चारही रोगांचे पेशंट सगळ्यात जास्त आहे. तर याचं कारण आहे, कॅन्सर होण्याचं कारण काय? त्याचं उत्तर असं आहे, बसलेल्या एकाही माणसाला शुद्ध सात्विक आहार नाही. बसलेल्या एकाही माणसाला माझ्या सकट शुद्ध सात्विक आहार नाही आणि आहारामुळे कॅन्सर होतो. जर विदाऊट केमिकल आहार असेल तर कॅन्सर होऊ शकत नाही. डॉक्टर साहेब, यावर तुमचं काय मत आहे? दुसरं कारण आहे ब्रेन पॅरालिसिस. पॅरालिसिस म्हणजे काय? Every man has a two type of blood cell, white blood corpuscles and red blood corpuscles, म्हणजे तांबडे पेशी पांढरे पेशी. पण ब्लड ऑफ सर्क्युलेशन शरीरामध्ये अतिशय कमी झालंय, रक्तामध्ये हिमोग्लोबिन व्हिटॅमिन नाही म्हणून पॅरालिसिस आहे. आणि अटॅक येण्याचं कारण काय? Attack is not a disease, हा रोग नाही आहे. Every man has a one heart, one heart has a <coughs> four parts.
डॉक्टरांच्या भाषेत उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका आणि डावी कर्णिका. In blood two types of cell. When the thinking is high, when the thinking is high and blood of circulation to heart is lower, जेव्हा विचार जास्त होतात आणि हृदयाला रक्त कमी पडतं तेव्हा त्या व्यक्तीला घाम येतो आणि त्याच्यात त्याचा गेम होतो. It is called attack. हा त्याचा अटॅक आहे. आणि अटॅकला औषध नाही. It has not a tablet and not a injection. अटॅकला एकच औषध आहे, शुद्ध शाकाहार घ्या, दररोज व्यायाम करा, 5 पानं का होईना पुस्तक वाचा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मनाला शुद्ध विचाराचं टॉनिक द्या. यदा कदाचित शरीराला टॉनिक कमी असलं तरी चालेल, पण दुसऱ्याचं चांगलं व्हावं अशी एखादी गोळी आपल्या मनाला देत जा. दुसऱ्याचं चांगलं झाल्यावर आपल्याला आनंद होतो अशी एक टॅबलेट जर रोज खाली, आणि ती टॅबलेट मिळण्याचं एकमेव ठिकाण या जगात फक्त वारकरी संप्रदायातलं संत आदी तत्वज्ञान आहे. जगातले जेवढे ग्रंथ आहेत एकही ग्रंथ तुम्हाला अधपतनाला नेणार नाही. आणि एकही ग्रंथ असा आहे, प्रत्येक ग्रंथ, की तो तुमचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. एक सुंदर एक ओवी म्हणून सांगतो, एक मिनिटात. ज्ञानेश्वरीची ओवी आहे. गाईचं वासरू जर मेलं, ओवी आहे तिसऱ्या अध्यायात, गाईचं वासरू जर मेलं तर ती गाय दूध देत नाही. त्या शेतकऱ्याकडे आयडिया आहे, तो ते वासरू फाडतो आणि त्याच्यात भुसा भरतो आणि ती भुसा भरल्यानंतर त्या गाई पुढे ठेवतो, ती गाय दूध देते. पण हा प्रयोग गावरान गायला चालत नाही, जर्शील चालतो. ओवी इतकी सुंदर आहे, सत्याचा भोकसा काढिला, आत तृणवटा भरिला. ज्ञानोबारायांचं इतकं स्पष्ट म्हणणं आहे की आतली घाण सगळी बाहेर काढून टाकली आणि त्याच्यात भुसा भरलाय. तसे आजच्या माणसांचं आयुष्य कमी होण्याचं कारण, सगळी माणसं कपड्यानं माणसं आहेत, सगळी माणसं अवतारानं माणसं आहेत, पण नीती, भक्ती, श्रद्धा आणि सद्विचार हे एकदम गायब झालेत आणि यामध्ये फक्त स्वार्थ नावाचा भुसा भरलाय. स्वार्थ आणि स्वार्थ नावाचा भुसा भरल्यामुळे जर कोणी कीर्तनकार असले तर यालाच एक 16व्या अध्यायात ओवी आहे. याच ओवीला 16व्या अध्यायात अशी ओवी आहे, गायीपुढे वासरू उभा करून जो दूध काढतो त्याला ज्ञानोबाराय म्हणतात बुद्धिमान म्हणावं, त्याला बुद्धिमान म्हणावं. जो माणूस गायीपुढे भुसा भरून वासरू उभं करून दूध काढतो तो दूध काढणारा बुद्धिमान म्हणावं. याचं कारण असं आहे, तो त्या गायीला नादी लावतो.
त्या गाईला नादी लावतो आणि तेवढ्या काळात दूध काढून घेतो. तुम्हाला जर जास्त दिवस जगायचं असेल तर इंद्रियाला चांगल्या वागण्याचा नाद लावा आणि त्यातल्या त्यात आयुष्य वाढवून घ्या. हा त्या ओवीचा अर्थ आहे, हा त्या ओवीचा अर्थ आहे. त्याच्या हरी इथून पुढे व्यवसायाकडे वळलंच पाहिजे. शेती हा विषय फक्त आता म्हणायचा आहे, फक्त विचारायचं आहे मुलगी देताना किती एकर आहे. त्याला जर उत्पन्न विचारलं तर तो म्हणाल मी कसायला देतो, तुला देत नाही. आता फक्त विचारायचं आहे शेती किती. इथून पुढचा माणूस व्यवसायावरच चांगला जगू शकतो, तो कमी आणि व्यवसाय हा नीतीवर अवलंबून असतो, नीतीवर, व्यक्तीच्या आचरणावर. Every man he depends upon his knowledge. प्रत्येक माणसाची कॅपॅसिटी त्याच्या ज्ञानावर आहे. आणि तुम्ही जर चांगलं वागणं ठेवलं तिघांनी बी, आणि तुम्ही जर चांगला पैशाचा बॅलन्स जीवनामध्ये पाळला तर या हॉटेलला जोडून एक वर्षाच्या आत दुसरं हॉटेल होईल. पण व्यवसाय करताना तीन गोष्टीची पथ्य पाळली पाहिजेत. मित्र चांगले असावेत, उधार देण्याचं टाळावं. तो किती प्रेमात असला, 100 झाले 92 दे, 8 तुला सवलत, पण 92 दे. आणि माणुसकी पायी लोक भिकारी झालीत. आणि काही लोक त्यानं तुम्हाला माणुसकीचा इथं संबंध आहे, हा व्यवहार आहे, हा व्यवहार आहे, ही माणुसकी नाही बा. तुम्हाला लोकांनी मानावं म्हणून तुम्ही लोकांना घालतच राहावं. मित्र चांगले असावेत, उधार देण्याचं टाळावं, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आचरणाची बैठक चांगली असावी. तुमच्या शर्टाला डाग पडला ना काय विशेष नाही, तुमच्या कपड्याला डाग पडला ना काय विशेष नाही, माणसाच्या आचरणाला चारित्र्याला डाग नाही लागला पाहिजे. तेच आता तुम्हाला एवढ्यांना बोलायचं तरी मी दोन गोष्टी सांगून जातो. याची तर भरभराटी होणार, एक वर्षात हॉटेल होणार, तिघांनी लिहून ठेवा. फक्त व्यवसायामध्ये सचोटी पाहिजे. आणि आज माणसांची प्रवृत्ती काय झाली, कष्ट नको, विना सायास. आणि पाठ केलंय प्रमाण लोकांनी, नलगती सायास, जाव्यावर नंतर काय लागत नाही म्हणले, फक्त किस्सा कापा. नाही, इथून पुढचा माणूस कष्ट करेल. एक चांगल्या घराण्यातली मुलं ती सगळी, देशमुख परिवार, आरोटे परिवार, आणि जागा किती भाग्यवान आहे. आम्ही लहान असताना नवलेवाडीच्या पहानवाळामध्ये माणूस लघवीला सुद्धा थांबत नव्हता. अंधार पडायच्या अगोदर जर आज बाजारातून एखादा माणूस निघाला तर तो औरंगपूर फाट्यापर्यंत उजाडा सगळं घेऊन जायचा. तिथून पुढं पाहू एखाद्याची वस्ती लागेल, या भागात थांबत नव्हता. आज राजूरला जर लघवीला लागली Sangamner जागा नाही राहिली, जागाच नाही राहिली. उद्या 10-5 2-3 वर्षात गाडीच व्यवस्था करावी लागेल, तुम्ही रोडला थांबू शकत नाही, जागाच राहिली. मला गोष्ट नाही सांगायची, किती प्रगती झाली हे सांगायचं आहे. आणि ती काळाची गरज. व्यवसाय केलाच पाहिजे हो, व्यवसाय केलाच पाहिजे. इथून पुढचा माणूस एका कष्टावर नाही जगू शकत, एका स्थितीवर जगू शकत नाही तुम्ही. नाही नाही, आता कीर्तनकारांनी सुद्धा विशिष्ट वय झाल्यावर इकडे वळवलं पाहिजे, माऊलीचा आदर्श घेतला पाहिजे. आणि एक चांगल्या कुटुंबातली माणसं आहेत. मला दोनच गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. पिचड साहेबांचं एवढं वय झालंय तरी या माणसांना ते समाजामध्ये येण्याचा छंद आहे. म्हणजे वय झालं तरी माणसात येणं, बसणं, त्यांच्या चिरंजीवांनी व्यासपीठावर येणं, भाऊंसारख्यांनी एवढं आता तब्येत साथ देत असताना भाऊंचं पायाचं ऑपरेशन असताना सुद्धा प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहणं, ही माणसं माणसांमध्ये रंगलेली माणसं आहेत. आणि ज्या माणसाला माणसाची सवय लागते तो एकटा राहू शकत नाही. आणि ज्यांना माणसं सहन होत नाही ते कधी माणसात येत नाही. माणसात येत नाही पण मागून काम दाखवल्याशिवाय राहत नाही. माणसं येत नाहीत माणसात. मग तुम्हाला जर जास्त जगायचं असेल तर ह्या रोडला आता एक सुंदर झालंय शुद्ध शाकाहार, शिवाय नाव माऊली. पण आता एक थोडा बदल करायचा आहे. त्या भाऊनी मधुभाऊनी सांगितल्याप्रमाणे येथे दारू आणि मांसाहार करता येणार नाही असं स्ट्रिक्ट बोर्ड लिहिलं तरच आमच्यासारखा माळकरी इथं घुसू शकतो. आणि तुम्ही जर म्हणले वर शाकाहार आहे आणि आतला टेबल, महाराज आहारावर इतका अवलंबून आहे. तुम्हाला एकच मुद्दा सांगतो, सांगू एक मिनिट. सगळ्या महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायानं ज्ञानेश्वरीचा अभ्यास करताना सगळ्या कीर्तनकार प्रवचनकारांनी फक्त एकच वाक्य वापरलं, अर्जुनाला मोह झाला म्हणून गीता सांगितली. तुम्ही ज्ञानेश्वरीचं सूक्ष्म निरीक्षण करा. अर्जुनाला मोह झाला, अर्जुन युद्धाला तयार नाही म्हणून गीता सांगायला तयारी झाली. कुरुक्षेत्रावर गीता सांगितली, अर्जुनाला फक्त मोह झालाय. मी तुम्हाला हे जाऊन पुढं म्हणेल, तुमच्या डोक्यात घुसतंय का बा, नुसतं अर्जुनाला मोह नाही झाला महाराज, तर देवालाही मोह झालाय, पण अख्ख्या गीतेत देवाचा मोह नाही. देवाला मोह झाला ना. दोघांना जर मोह नसता तर कुरुक्षेत्रावर अलंकार ज्ञानेश्वरी तयारच झाली नसती ना. मोह देवालाही आहे, मोह अर्जुनाला आहे. आणि देवाला किती मोह आहे? बोल अर्जुना तुझा प्रश्न पुढचा काय, बोल अर्जुना पुढचा प्रश्न तुझा काय, बोल अर्जुना तुझी शंका काय. याचा अर्थ देवाला मोह झाला. आपण सगळ्यांनी अर्जुनाचा मोह पाहिला, देवाचा मोह पाहिला नाही. तसं या तिघांना व्यवसाय करण्याचा मोह झाला. आपण असं एकदा जीवन जा का परत इथं गाडी थांबली पाहिजे असा मोह झाला पाहिजे, अशी सेवा घडली पाहिजे. सगळ्यांना धन्यवाद. आता तुमचं मला थोडं कीर्तन आहे, सगळ्यांची माफी मागतो.